नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
डिजिटल मीडियाला राज्य सरकारकडून राजमान्यता, कोल्हापुरात आनंदोत्सव साजरा. महाराष्ट्र शासनानं नुकताच घेतलेल्या निर्णयानुसार डिजिटल मीडियाला अधिकृत मान्यता मिळाल्याच्या पार्श्वभूमीवर कोल्हापुरात डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या वतीनं आनंदोत्सव साजरा करण्यात आला. शासनाच्या या निर्णयामुळे डिजिटल माध्यमांद्वारे कार्यरत पत्रकारांना शासकीय जाहिराती मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजा माने यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 6 वर्षापासून या मागणीसाठी पाठपुरावा करण्यात येत होता. याचं फलित म्हणून महाराष्ट्र शासनानं डिजिटल मीडियाला राजमान्यता देणारी विशेष अधिसूचना जाहीर केली आहे. या निर्णयामुळे डिजिटल मीडियाच्या कार्याला अधिक बळ मिळेल, असं मत संघटनेचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष भाऊसाहेब फास्के यांनी व्यक्त केलं. या पार्श्वभूमीवर कोल्हापूरच्या ऐतिहासिक दसरा चौकात पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात राजर्षी शाहू महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून करण्यात आली. त्यानंतर विजयाच्या घोषणा देण्यात आल्या. यावेळी राज्य सचिव तेजस राऊत, राज्य कार्यकारी सदस्य रितेश पाटील, जिल्हा उपाध्यक्ष दीपक मांगले, कोल्हापूर शहराध्यक्ष अझरुद्दीन मुल्ला, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष सौ सायली मराठे, कार्याध्यक्षा सौ प्रीती कलढोणे, उपाध्यक्षा सौ अंजुम मुल्ला, जिल्हा सचिव संगीता हुगे, जिल्हा संपर्क प्रमुख राजा मकोटे, सहसचिव इंद्रजित मराठे, महिला आघाडी शहराध्यक्ष अमृता पवार यांच्यासह संघटनेचे विविध पदाधिकारी व पत्रकार मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.